दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला सर्व महिला अतिशय मनोभावे हरतालिकेचं व्रत करत असतात. या व्रताच्या प्रमुख देवता भगवान शिवशंकर आणि माता पार्वती आहेत. यामध्ये कुमारिका मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी, तर विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलाबाळांच्या सुखासाठी, पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणजेच काय अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी म्हणून हरतालिकेचं व्रत करत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी मांडावी, उपवास कसा करावा, उपवासामध्ये काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, पूजेचं विसर्जन कशा पद्धतीने करावं, त्याचबरोबर हरतालिकेच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत मिळून जातील. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा उमापती महादेव की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आषाढ अमावस्येपासून पत्री पूजेला सुरुवात होते. हरतालिका पूजा सुद्धा एक प्रकारची पत्री पूजाच आहे. दरवर्षी हरतालिकेची तिथी तीच असते, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. सुरुवातीला आपण पूजा मांडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहून घेऊया. तुम्हाला शिवलिंग पाटावर किंवा चौरंगावर मांडायचा असेल तर त्यानुसार पाट किंवा चौरंग घ्या. त्याच्यानंतर शिवलिंग समजा तुम्हाला ताटामध्ये किंवा परातीमध्ये बनवायचं असेल तर त्यानुसार भांड्याची निवड करा. काडीपेटी लागेल, त्याचबरोबर तेलाचा किंवा तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्र हळदी कुंकू लावलेली आणि एक कापसाचं वस्त्र संपूर्ण पांढरं जे शिवलिंगासाठी लागणार आहे. कापसाचं पूर्णपणे पांढरं वस्त्र तुमच्याकडे नसेल तर पांढरा कच्चा धागाही तुम्ही घेऊ शकतात. कापूर घ्यायचा आहे. या पूजेमध्ये पानांना महत्त्व आहे, तर सोळा प्रकारच्या सोळा पत्री किंवा एकवीस प्रकारच्या एकवीस पत्री या पूजेमध्ये वापरल्या जातात. पण आपल्याला समजा तेवढ्या उपलब्ध झाल्या नाही तर पाच प्रकारच्या पाच झाडांची तुम्ही फक्त पाच पानं घेतली तरीही चालतील. सखी पार्वतीच्या मूर्ती असल्यास त्या घ्या किंवा नसल्यास मातीपासून किंवा वाळूपासून आपण त्या कशा बनवायच्या हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. धूप लागेल, त्याचबरोबर पूजा करताना आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता पडते. गुलाब पाणी तुमच्याकडे असेल तर तेही घेऊ शकता, गंगाजल असेल तर ते घेतलं तरीही चालेल. आपल्याला या पूजेमध्ये रेडीमेड शिवलिंगाची पूजा करायची नसते. एकतर मातीपासून किंवा वाळूपासून आपल्याला संपूर्ण शिवसृष्टी तयार करून त्याची पूजा करायची असते. त्यामुळे बारीक रेती म्हणजे वाळू किंवा अशा पद्धतीने तुम्ही मातीसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला दूध किंवा पंचामृत या पूजेसाठी लागतं. पाच प्रकारची पाच फळं किंवा कोणत्याही प्रकारचं एकच फळ पाच या संख्येमध्ये किंवा अगदी एक फळ तुम्ही पूजेमध्ये ठेवलं तरीही चालेल. गणपती बाप्पांचा नैवेद्य म्हणून गुळ खोबरं, त्याचबरोबर गणपती बाप्पा सखी पार्वती यांचा गंध म्हणून हळदी कुंकू तुम्ही घ्यायचा आहे. नंदी महाराज आणि शिवलिंग यांना गंध लावण्यासाठी म्हणून तुम्ही चंदन, भस्म, गुलाल, बुक्का यापैकी कोणताही एक गंध घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेमध्ये आपल्याला एकतर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची फुलं लागतात, पण तुम्हाला समजा ती उपलब्ध झाली नाहीच तर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आपल्याला मिळतात तीही तुम्ही घेऊ शकतात.
सर्वात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला ठेवण्यासाठी खाली काहीतरी एखादा छोटासा चौरंग किंवा काहीतरी आसन द्यायचं, म्हणजे तुम्ही तांदूळ वगैरे ठेवून मग त्याच्यावर दिवा ठेवू शकतात. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, स्वतःलाही लावायचं, दिव्याला फूल वाहायचं, नमस्कार करायचा आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा. ज्यांचं हे व्रताचं पहिलंच वर्ष असेल किंवा ज्यांनी व्रत करून आता भरपूर वर्ष झाली पण व्रत करण्या अगोदर संकल्प करावा लागतो हे कधी माहितीच नव्हतं, तर त्यांनीसुद्धा यंदाच्या वर्षी संकल्प अवश्य करा. संकल्प केल्याशिवाय व्रताची सिद्धी होत नाही असं म्हणतात, त्यामुळे संकल्प करणं आवश्यक आहे. संकल्प करण्यासाठी एखाद्या तांब्यात किंवा लोटीत वाटीत पाणी घ्या, एखादा चमचा घ्या, डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि सुरुवातीला तुमचं नाव सांगायचं, व्रत कशासाठी करताय, व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे तो सांगायचा आणि सगळ्यात पहिल्यांदा मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी खाली ताटामध्ये सोडायचं. पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. पुन्हा ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पुन्हा ताटामध्ये सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. आता पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि तळहात थोडासा खोलगट करायचा, म्हणजे ते पाणी टिकून राहील. त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम विष्णवे नमः आणि तो मंत्र म्हणतानाच ते पाणी पिऊन घ्यायचं. अशा पद्धतीने संकल्प आणि आचमन करून घेतल्याशिवाय पूजेला सुरुवात करायची नाही. आपल्यापैकी अनेकांच्या घरांमध्ये शिवपार्वतीच्या प्रतिमा असतात किंवा संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो असतो. अनेकांच्या घरांमध्ये शिवलिंग असतं, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्तीही असते. तरी पण पूजेमध्ये आपल्याला हे सगळं न घेता स्वतःच्या हाताने पार्थिव शिवसृष्टी बनवावी लागते. त्यासाठी आपण माती किंवा वाळूचा वापर करू शकतो. शिवसृष्टी म्हणजे आपल्याला त्यात काय काय बनवावं लागतं, शिवलिंग बनवायचं, त्याचबरोबर सखी पार्वती यांच्या मूर्ती बनवायच्या, एक गणपती, त्याचबरोबर नंदी महाराजांची सुद्धा प्रतिकृती आपल्याला बनवावी लागते. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या हुबेहूब मूर्ती न बनवता फक्त एक आकार द्यायचा असतो मातीला किंवा वाळूला. तर मधोमध शिवलिंग बनवून घ्यायचं. शिवलिंगाची जी काही टोकदार बाजू असते ज्याच्यावरून पाणी ओघळत समोर जातं, तर ती बाजू उत्तर दिशेला दिसली पाहिजे. अशा पद्धतीने शिवलिंग तुम्ही ताटामध्ये किंवा पाटावर बनवून घ्या. त्याच्याच समोर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची प्रतिकृती म्हणून मातीचा किंवा वाळूचा एक छोटासा ढीग ठेवायचा असतो. त्याच्या शेजारी म्हणजे गणपती बाप्पांच्या शेजारी तुम्हाला नंदी महाराजांची प्रतिकृती म्हणून अजून एक मातीचा ढीग ठेवायचा असतो. शिवलिंगाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे समोरच तुम्हाला एक मातीचा किंवा वाळूचा ढीग सखी म्हणून आणि दुसरा मातीचा किंवा वाळूचा ढीग पार्वती म्हणून ठेवायचा असतो. हरतालिकेचे दिवस जवळ यायला लागले की आजकाल बाजारामध्ये अशा पद्धतीने पी ओ पीच्या किंवा मग शाडू मातीपासून तयार केलेल्या सखी पार्वती किंवा शिवलिंग नंदी महाराज यांच्या मूर्तीसुद्धा मिळायला लागलेल्या आहेत. पण जेव्हा आपण स्वतःच्या हाताने अशी पार्थिव शिवसृष्टी तयार करून पूजा करतो ती सर या मूर्ती घेऊन काही येत नाही. त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की आमच्याकडे अजिबातच वेळ नाही आहे, त्यांना जर अशा मूर्ती वगैरे भेटत असतील तर त्यांनी त्या घ्या, नाहीतर मग सोपीच पद्धत आहे, तुम्ही अशा पद्धतीने पार्थिव शिवसृष्टी स्वतःच्या हाताने बनवून सुद्धा पूजा करू शकतात. आता पूजा मांडणी आणि व्रताची योग्य पद्धत काय आहे ती पाहूया. हरतालिकेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म आणि स्नान वगैरे सगळं आटोपून घ्यावं. सूर्य उगवला की सूर्यदेवांना अर्घ्य देऊन दिवसाची छानपैकी सुरुवात करावी. ज्यांचा मासिक पाळीचा चौथा पाचवा दिवस असेल त्यांनासुद्धा या दिवशी केस धुवून पूजा मांडता येईल. आणि ज्या गर्भवती आहेत, ज्यांना उपवास निघणार नाही किंवा पूजेला बसता येणार नाही, काही त्रास वगैरे होत असेल तर त्यांनी फक्त या दिवशी हरतालिकेची कथा ऐकली तरी पण पुरेसं आहे. एकदम साध्या पद्धतीने तुम्ही यंदाचं वर्ष मग घालवू शकता. तर पूजेची योग्य वेळ काय आहे? एकतर तुम्ही ही पूजा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करू शकतात, एकदम सकाळी सकाळी सूर्य उगवल्यानंतरही करू शकतात, किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा शिवपूजन केलं जातं, तेव्हाही तुम्हाला करायचे असेल तर तेव्हासुद्धा करू शकतात. दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी पूजा करायची आणि आपला उपवास जो आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे मग या तीन वेळांपैकी तुम्हाला जेव्हा सोयीस्कर पडेल तेव्हा तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तसा प्रत्येक सणवार किंवा व्रतवैकल्य जवळ आलं की त्याचे शुभमुहूर्तसुद्धा आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात. पण दिलेल्या शुभमुहूर्ताच्या वेळेतच पूजा करा असं आपण कुणालाच म्हणू शकत नाही. याचं कारण म्हणजे अशा वेळेवर मुली शाळेत असू शकतात, कॉलेजला असू शकतात, विवाहित महिला असतील तर नोकरी, व्यवसाय या ठिकाणी त्या व्यस्त असू शकतात. पूर्वीच्या काळी महिलांना किंवा मुलींना चूल, मूल किंवा थोडंफार शिक्षण या व्यतिरिक्त दुसरं काहीच माहिती नव्हतं. आज मुली प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहेत. त्यामुळे मग या वेळेत समजा त्या कामाच्या ठिकाणी किंवा शिक्षणाच्या ठिकाणी व्यस्त असल्या तर त्या वेळेत त्या पूजा कसं करू शकतील, नाही का? त्यामुळे आत्ताच्या या बदलत्या काळानुसार आपल्याला काही गोष्टींमध्ये बदल करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मग या तीन वेळा मी तुम्हाला सांगितल्या, त्यापैकी तुम्हाला जी वेळ सोयीस्कर वाटते त्या वेळेत तुम्ही पूजा करा. पूजेची तयारी असेल, पूजेसाठी लागणारं साहित्य असेल ते शक्यतो आदल्याच दिवशी जमवून जुळवून ठेवा. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तुम्हाला जर सकाळी सकाळी पूजा करायची असेल तर साहित्य तुमचं तयार असेल तर मग तुम्ही अजिबात गोंधळून जाणार नाही, लवकरात लवकर पूजा करून तुम्ही तुमच्या कामाला लागू शकाल. दुसरं कारण म्हणजे ज्या दिवशी आपल्याला व्रत करायचं असतं त्या दिवशी शक्यतो कोणत्याही वृक्षाला, प्राण्याला आपल्याकडून इजा पोहोचू नये किंवा हिंसा पोहोचू नये असं एक धार्मिक कारण दिलं जातं किंवा तशी मान्यता आहे.
आणि झाडाची पानं तोडायची म्हटली की साहजिक आहे, थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याकडून वृक्षतोड होते. एक पान तोडायचं असेल तरी पण बऱ्याच जणांकडून फांदी तोडली जाते, म्हणजे त्या झाडाला, त्या वृक्षाला आपल्याकडून हानी पोहोचते. आणि प्राण्यांनासुद्धा बऱ्याच वेळा आपल्याकडून असं हाकललं जातं किंवा काहीतरी आपण त्यांच्यावर रागवतो, असं बऱ्याच वेळा होतं. तर शक्यतो कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य करताना प्राणी असेल, पक्षी असेल किंवा वृक्ष असेल, अशा कुणालाही आपल्याकडून हानी पोहोचणार नाही अशा पद्धतीने ते व्रत करावं. एकदम सात्विक पद्धतीने आपल्याकडून व्रत कसं केलं जाईल हे आपल्याला बघायचं असतं. त्यामुळेच व्रताचा आहारसुद्धा सात्विक घ्यावा असं सांगितलं जातं. या व्रतामध्ये तुम्हाला भगर खायची नाही, साबुदाणा खायचा नाही. आणि व्रताच्या पुस्तिकेमध्ये तर असाही नियम दिलेला आहे की आगीवर भाजलेलं किंवा आगीवर तयार झालेलं कोणत्याही प्रकारचं अन्न आपल्याला या दिवशी घ्यायचं नाही आहे. पण मग या व्रतामध्ये काही ठिकाणी कंदमुळं म्हणजे रताळे असतील, बटाटे असतील, हा आहारसुद्धा घेतला जातो. आणि आपल्याला ती रताळी असतील, बटाटे असतील तर ते आपण उकडून किंवा भाजून वगैरे खातो. तर तुम्हाला समजा हा कडक नियम पाळायचा असेल तर तुम्ही रताळे आदल्याच दिवशी उकडून ठेवा, खराब होत नाही. आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे. किंवा मग आता थोडाफार बदल आपण सध्याच्या काळानुसार करायचा ठरला तर मग तुम्ही त्याही दिवशी ते रताळे उकडले, भाजले आणि खाल्ले तरी पण काही हरकत नाही. बाकी फळं असतील तर मग आपण ती त्याच दिवशी खाऊ शकतो, म्हणजे त्यांचा तर मग काही नियम नाही आहे. तर बघा, यापैकी तुम्हाला जसं पाळणं शक्य होईल तसं तुम्ही करा. बाकी व्रताबद्दल कोणत्याही प्रकारची भीती मी तुम्हाला घालत नाही, कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यामध्ये खूप जास्त बदल आहे. त्यामुळे काळानुसार आपण थोडाफार बदल करू शकतो. पूजा मांडणीमध्ये आपल्या उजव्या हाताला दिवा आणि डाव्या हाताला घंटी ठेवून पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम गणेश पूजन करून घ्यायचं. गणपती बाप्पांवर फुलांनी पाणी शिंपडायचं. त्यानंतर हळदी कुंकू किंवा कुंकू आणि चंदन, त्याचबरोबर अक्षता वाहायच्या, एखादं फूल वाहायचं, दुर्वांची जुडी ठेवायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा, धूपदीपांनी ओवाळायचं आणि मंत्र म्हणायचा ओम गं गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः. खरं तर पूजा अगदी सोपी आहे, पण योग्य क्रमानुसार कोणती पूजा अगोदर झाली पाहिजे त्यानुसार मी तुम्हाला सविस्तर सांगत आहे. गणेश पूजन झालं, आता पुढची पूजा करून घ्यायची. बरेच जण एक प्रश्न विचारतात, शिवपूजेमध्ये आधी पूजा नंदीची करायची की शिवलिंगाची करायची? तर आधी पूजेचा मान शिवलिंगाचा म्हणजे महादेवांचा आहे, त्यानंतर नंदीचा आहे. तर शिवलिंग असेल, नंदी महाराज असतील, सखी पार्वती असतील, या सर्वांवर सर्वप्रथम फुलांनी पाणी शिंपडून घ्यायचं. आता शिवलिंग जे आहे ते आपण मातीने किंवा वाळूने थोडंसं जाडसर बनवलेलं असतं बाकी प्रतिकृतींपेक्षा, त्यामुळे चमच्यामध्ये थोडंसं दूध पाणी घेऊन तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण करून घ्या.
त्यानंतर शिवलिंगावर भस्म असेल, चंद असेल चंदन असेल यांचा गंध अर्पण करून घ्या. कापसाचं वस्त्र त्यांना अर्पण करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखादं पांढरं फूल आणि बेलपत्रसुद्धा वाहायचं आहे. हरतालिकेच्या पूजेमध्ये बऱ्याचशा पत्रींचा समावेश होतो, म्हणजे भरपूर प्रकारची पानं आपण वाहतो, पण सुरुवात जी आहे ती बेलाच्या पानाने करायची. एवढं सगळं झालं की त्यानंतर सखी पार्वतीला हळदी कुंकू लावायचं. जी प्रतिकृती तुम्ही पार्वतीची मानलेली असेल तर त्या साईडने ओटीचं साहित्य ठेवून द्यायचं. त्यांना दोघींना कापसाची वस्त्र अर्पण करायची. ज्या कापसाच्या वस्त्रांना तुम्ही हळदी कुंकू लावलेलं आहे तर ती वस्त्र त्या दोघींना अर्पण करायची. नंदी महाराजांना सुद्धा तुम्ही फूल वाहायचं, भस्म किंवा चंदन यांचा गंध अर्पण करायचा आहे. त्यानंतर सगळ्यांना धूपदीपांनी ओवाळायचं आणि नमस्कार करायचा. आता या पूजेमधले दोन साधे सोपे मंत्र मी तुम्हाला सांगते. एकतर ओम नमः शिवाय, पण हा फक्त महादेवांपुरताच मर्यादित होतो. त्यामुळे माता पार्वती आणि महादेव या दोघांचंही नाव घ्यायचं असेल तर तुम्ही उमापती महादेव की जय हा मंत्र म्हणू शकतात. आणि खास पार्वती मातेसाठी वेगळा मंत्र म्हणायचा असेल तर या देवी सर्वभूतेषु गौरीरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही माता पार्वतीसाठी म्हणू शकता. तुम्ही सुद्धा सखी पार्वतीच्या मूर्ती घेतलेल्या असतील तर त्यांना फुलांचे लहान लहान गजरे करून नक्की अर्पण करा. त्यांचं रूप अतिशय देखणं दिसतं आणि पूजा करताना आपल्याला ते पाहायला सुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. तुम्हाला फुलं अर्पण करायची असतील फक्त तर फुलंही अर्पण करू शकतात, काही हरकत नाही. सगळ्यात सोपी पूजा कुणाची असेल तर ती म्हणजे महादेवांची. त्यामुळे पारंपरिकता न विसरता आपण पूजा करायला हवी किंवा कोणतीही पूजा मांडताना जरी आपल्याला भरपूर दिखावा करायचा असेल, भरपूर वेगवेगळं साहित्य आपल्याकडे असेल तर ते वापरलं तर हरकत नाही, पण आपण पूजेचा मूळ पाया विसरता कामा नये. कारण आज सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे, आपल्याला बऱ्याच प्रकारच्या पूजा अर्चा, बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतात आणि कधीकधी आपल्याला असं वाटतं की व्हिडिओमध्ये समोरच्याने दाखवलेलं आहे की त्याच्याकडे ही वस्तूसुद्धा आहे, ती वस्तूसुद्धा आहे, माझ्याकडे पण ती असायला हवी. त्यातल्या त्यात जिथे जिथे महिलांचा विषय येतो तर महिलांच्या मनामध्ये काय होतं, तिच्याकडे ही वस्तू आहे, मला पण ती आवडली आणि मलाही तसंच करायचं. तुम्हीही तसं करा, पण काही हरकत नाही आहे त्यासाठी. फक्त तुम्ही पूजेचा मूळ पाया किंवा पूजेची जी काही पारंपरिकता आहे, जी पहिल्यापासून चालत आलेली आहे, ती आपण दिखाव्याच्या किंवा सजावटीच्या नादामध्ये विसरता कामा नये. हरतालिकेच्या निमित्ताने शिवलिंगावर सोळा किंवा एकवीस प्रकारची पानं वाहिली जातात. यामध्ये पहिला मान आहे तो म्हणजे बेलाच्या पानाचा. बेलाचं पान पहिल्यांदा शिवलिंगावर वाहावं, त्यानंतर बाकीची पानं तुम्ही मंत्र म्हणून वाहू शकतात. एक एक करून मी तुम्हाला सर्व नावं सांगते, त्यातून तुम्हाला जेवढी पानं उपलब्ध होतील तेवढी तुम्ही वाहा. कोणत्याही पाच प्रकारची घेतली तरीही चालेल. तर पहिलं नाव आहे मोगरा, त्यानंतर मका, त्यानंतर बेलाचं पान, दुर्वा, बोरीचं पान, धोत्र्याचं पान, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कन्हेर, रुई, अर्जुन सादडा, विष्णुकांता, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, पिंपळ, जाई, केवडा आणि अगस्तीपत्र.
आता यामध्ये तुम्हाला दोन नावं अशी लक्षात आली असतील, एक म्हणजे केवडा आणि दुसरं म्हणजे तुळस. आपण बऱ्याच वेळा माहितीमधून असं ऐकतो किंवा मीही तुम्हाला सांगते की शिवलिंगावर तुळस वाहू नये आणि केवड्याचं फूलसुद्धा वाहू नये. पण माता पार्वतीने तिच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे तिला शिव हे पती स्वरूपात हवे होते म्हणून तिने हे व्रत केलं होतं. तर बहुतेक तुळशी आणि महादेव यांचा जो काही संवाद आहे किंवा ती जी काही घटना घडलेली आहे किंवा केवड्याच्या बाबतीत सुद्धा महादेवांची जी धार्मिक कथा आपण ऐकतो ती जी घटना घडलेली आहे ती त्यांच्या लग्नानंतर घडलेली असेल, तेव्हापासून तुळशीपत्र असेल किंवा केवड्याचं फूल असेल ते शिवपूजेतून वर्ज्य झालं. त्यामुळे हरतालिकेच्या पूजेमध्ये आपण तुळस वापरली किंवा केवड्याचं फूल वापरलं तरी पण चालणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या काही पानांची नावं सांगते. एक म्हणजे आंब्याचं पान, त्यानंतर तुळशीचं पान जे आपल्याला घरीच मिळून जाईल, त्यानंतर दुर्वा असतील, बेलाचं पान असेल, वडाचं पान, पिंपळाचं पान, पेरूचं पान, जास्वंदाचं पान, मोगऱ्याचं पान किंवा बोरीचं पान, हे सगळं आपल्याला अगदी सहजपणे मिळून जाऊ शकतं. पिंपळाचं झाड किंवा कडुनिंबाचं झाडसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं, तर ती पानं तुम्ही घेतली तरी पण चालेल. अगदीच यातली काही उपलब्ध झाली नाही तर दोन तीन फळझाडांची आणि दोन तीन फुलझाडांची पानं तुम्ही घ्यायची आणि ती महादेवांचा मंत्र म्हणत म्हणत शिवलिंगावर वाहून द्यायची. तसं बाजारामध्ये हरतालिका जवळ आली की ही जी पानं असतात सोळा प्रकारची किंवा एकवीस प्रकारची, कारण ती गणपतीलासुद्धा लागतात आणि हरतालिका पूजेला पण लागतात, त्यामुळे डायरेक्ट एकत्रित बांधलेलीसुद्धा ती मिळतात. त्यामुळे शहरी भागात ज्यांना डायरेक्ट पानं उपलब्ध होत नाही त्यांनी विकत जरी ती पानं आणली आणि शिवलिंगावर वाहिली तरी पण चालेल.
दूध साखरेचा, पंचामृताचा किंवा फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्याच्या कडेने पाणी फिरवायचं, त्यानंतर नैवेद्यामध्ये पाणी ठेवायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. आता तुम्ही इथे पूजेमध्ये पाहत असाल की मी पूजा मांडणीच्या मागे कलशामध्ये काहीतरी ठेवलेलं आहे. तर आपण पूजेमध्ये शिवलिंगावर जी पानं वाहिली तीच सर्व पानं मी एकत्रित केली, ती एकत्रितपणे बांधून घेतली आणि कलशामध्ये ती ठेवली. तुम्हाला व्रतकथेमध्ये असं ऐकायला मिळालेलं असेल, सखीने आणि पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये म्हणजेच अरण्यामध्ये जाऊन केलं होतं. तर आपल्या पूजेमध्ये तसा काही आपल्याला अनुभव यावा किंवा तसं वाटावं म्हणून मी त्या पद्धतीने ही पूजा मांडणी केलेली आहे. आणि आपली जी व्रताची पुस्तिका आहे त्यामध्ये तर असं दिलेलं आहे, ही पूजा मांडणी आपण एका मंडपाप्रमाणे सुद्धा मांडू शकतो. म्हणजे जिथे आपण पाट किंवा चौरंग ठेवतो ना, तर त्याच्या चारी बाजूंनी आपण एकतर केळीचे किंवा कर्दळीचे खांब लावू शकतो आणि त्या मंडपाखाली अशाच पद्धतीची पूजा मांडायची. चौरंगाच्या किंवा पाटाच्या कडेने आंब्याचं आपण तोरणही लावू शकतो किंवा वेगवेगळ्या पानांचं सुद्धा लावू शकतो.
तर ते एक आपल्याला पूजेमध्ये अनुभवता यावं म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. पण ज्यांना अजिबातच हे सगळं करायला वेळ भेटणार नाही त्यांनी नेहमीप्रमाणे आपली साधी सोपी पाटावर पूजा मांडली तरी पण चालेल. मी पानं जास्त आणलेली होती आणि एक थोडंसं आपण शहरी भागात राहतो तर गावाकडची आठवण आपल्याला नेहमी येते. पूजेमध्ये एक नैसर्गिकता असावी, पारंपरिकता असावी म्हणून हा सगळा अट्टहास मी केलेला आहे. बाकी तुम्हाला मी तो कराच असं सांगणार नाही, हे सगळं तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. हरतालिकेचं व्रत आपण करतोय त्यामुळे हरतालिकेची कथा ऐकायला अजिबात विसरू नका. कोणतंही व्रत करत असताना कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही, ते अपूर्ण समजलं जातं. आणि कथा ऐकल्यामुळे दुसरा फायदा हा होतो, आपल्याला ते व्रत कसं करावं, त्याचं महत्त्व काय आहे किंवा महती काय आहे ती चांगल्या पद्धतीने समजते. त्यामुळे कथा वाचणं किंवा ऐकणं अनिवार्य आहे. बऱ्याच जणी ही पूजा एकत्रित येऊन म्हणजे मिळून अशी करतात. खूप जास्त महिला एकत्रित येतात आणि मग एकत्रितच ती पूजा मांडतात. तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंही करा. मग त्यापैकी एखादी महिला जर कथा वाचत असेल तर बाकीच्यांनी ऐकण्याचं काम करा. पूजा झाल्यानंतर तुम्ही एकमेकींची ओटीही भरू शकता, उखाणे घेऊ शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी तर अशी पद्धत आहे, आपण जी काही वाळू शिवलिंग किंवा इतर गोष्टी बनवण्यासाठी घेतो तर मग एका महिलेने ती वाळू हातात घ्यायची, बाकीच्या सर्व सर्व महिलांनी तिच्या हाताला हात लावायचे आणि खाली एक पाण्याचं भांडं ठेवायचं. मग तिने तो वाळू घेतलेला हात आहे तो पाण्यात बुडवायचा, पुन्हा ती वाळू वर काढायची. ओम नमः शिवाय किंवा असा महादेवांच्या संबंधित काहीतरी मंत्र किंवा काहीतरी गाणं वगैरे म्हणायचं आणि ती वाळू स्वच्छ धुतल्यानंतर मग पुढची सगळी पूजा मांडायची.
महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये ही पूजा गौर स्वरूपामध्ये सुद्धा पूजली जाते. यामध्ये हरतालिका येण्याच्या चार पाच दिवस किंवा सात आठ दिवस अगोदर मातीमध्ये काही धान्य पेरून ते धान्य उगवल्यानंतर तीच गौर आहे किंवा तीच गौर आणि म्हणजे माता गौरी आणि तिची सखी आहे असं समजून पूजेमध्ये ती ठेवली जाते. मग त्यांनाच या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या जातात. शिवलिंगसुद्धा पूजेमध्ये तयार केलं जातं मातीचं किंवा वाळूचं. आणि मग ही हरतालिकेची पूजा बाकी सगळी सारखी असते किंवा प्रत्येक भागानुसार पद्धत थोडीफार बदललेली असते. ही पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची असते. मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग असेल तर पुन्हा एकदा पूजा करायची. दही भाताचा किंवा तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा. पानं वगैरे सगळी साईडला काढून घ्यायची, फुलंसुद्धा काढून घ्यायची. त्यानंतर त्या शिवलिंगाच्या मातीच्या कडेने तुम्ही थोडंसं पाणी हळूहळू करून ओतायचं आहे. मग ते माती मिश्रित किंवा वाळू मिश्रित जे काही पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकतात. याचा अर्थ काय होतो, निसर्गाकडून घेतलेलं आपण पुन्हा निसर्गालाच परत करावं आणि निसर्गसुद्धा त्याने दिलेल्या सर्व गोष्टी पुन्हा स्वीकारायला नेहमीच तयार असतो. त्यामुळे अशा पद्धतीने या पूजेचं विसर्जन करायचं.
विसर्जन करत असताना काही तुमच्याकडून चूक झाली असेल तर त्याच्यासाठी तुम्ही क्षमा याचनासुद्धा करू शकता.
संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर उपवास केल्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास वाढलेला असतो, त्यामुळे हलक्या आहाराने तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करू शकता. उपवास सोडताना शक्यतो जास्त तेलकट, मसालेदार किंवा आंबट पदार्थ न खाता तुम्ही साधा सात्विक आहार घेऊ शकता. दही भात खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर तुमच्या पोटाला नक्की शांतता मिळेल. फक्त जास्त आंबट दही त्या भातामध्ये मिक्स न करता तुम्ही तो दही भात खाऊ शकता. अशा पद्धतीने हा उपवास सोडला जातो. बाकी सविस्तर जे काही नियम आहेत त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जी काही तुम्ही पानं फुलं वापरलेली होती ती तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा मातीमध्ये पुरून दिली तरी पण चालेल. याचा अर्थ काय होतो, निसर्गाकडून घेतलेलं पुन्हा निसर्गालाच परत करावं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.